सटाणा येथे अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा सामाजिक सलोखा कार्यशाळा संपन्न. 22 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता बागलाण पंचायत समितीच्या सभागृहात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत सामाजिक सलोखा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी बागलाणचे उपविभागीय अधिकारी श्रीमती कल्पना ठुबे होत्या. कार्यशाळेत प्रमुख अतिथी म्हणून बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, सरकारी वकील सागर गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भगत, समाज कल्याण विभागाचे श्रीमती बच्छाव मॅडम, पोलीस उपनिरीक्षक भारती तसेच नायब तहसीलदार राहुल निकम आणि सचिन पोद्दार उपस्थित होते. तसेच उपविभागीय दक्षता व नियंत्रण समितीचे सदस्य देखील या कार्यशाळेस उपस्थित होते. कार्यशाळेदरम्यान उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी उपस्थित शासकीय अधिकारी, कर्मचारी व गाव पातळीवरील प्रतिनिधींना अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989चं महत्त्व व त्याचा अंमल कसा करावा यावर सखोल मार्गदर्शन केलंय. या कायद्यामुळे अनुसूचित जाती व जमातींवरील अत्याचार रोखण्यासाठी असलेली तरतूद आणि त्याचा प्रभावी अंमलबजावणी कशी करावी यावर विशेष चर्चा करण्यात आली आहे. कार्यशाळेत तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांसारख्या गाव पातळीवरील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत आपल्या शंका व अडचणी मांडल्या, ज्यावर तज्ज्ञांनी उत्तर देऊन मार्गदर्शन केलंय. सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन करण्यात आलं आणि या कायद्याच्या अंमलबजावणीत अधिक सजग व सतर्क राहण्याची सूचना उपस्थित अधिकारी व कर्मचारी वर्गाला करण्यात आली. कार्यशाळेचा समारोप सकारात्मक वातावरणात झाला, ज्यामध्ये सर्वांनी एकमतानं सहकार्याचं आश्वासन दिलंय. प्रखर न्यूज 24साठी भैयासाहेब माळी, सटाणा.